shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आज दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे निमंत्रण पद्मश्री पोपटराव पवार यांना देण्यासाठी आदर्श गाव हिवरे बाजारला भेट दिली. या प्रसंगी बोलताना आमदार जगताप म्हणाले, हिवरे बाजारची कुस्ती क्षेत्रातील मोठी परंपरा असून एकेकाळी लाल मातीतील मल्लाचे नाव म्हणून हिवरे बाजार प्रसिद्ध होते. पद्मश्री पोपटराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज ग्रामविकासाचे तीर्थक्षेत्र म्हणून जगभर प्रसिद्ध आहे. म्हणूनच आम्ही महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन पद्मश्री पोपटराव पवार यांच्या शुभहस्ते ठेवले आहे, असेही त्यांनी सांगितले. कुस्तीमुळे पवार व जगताप कुटुंबांचे ऋणानुबंध जुने आहेत. हिवरे बाजार येथे अमृत महोत्सवी प्रवेशद्वाराजवळ त्यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करण्यात आले आणि ग्रामस्थांच्या वतीने फेटा बांधून व शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी बाळासाहेब पवार, कुशाभाऊ ठाणगे, पोपट बोरकर, सुमित पादीर व ग्रामस्थ उपस्थित होते. नगरमध्ये दिनांक 26 व 27 जानेवारी 2025 रोजी आयोजित अखिल भारतीय विभागीय मराठी नाट्य संमेलनाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. या संमेलनानिमित्त नगरच्या कलाकारांनी नांदी आणि स्वागत गीताची निर्मिती केली आहे. पेमराज सारडा महाविद्यालयाच्या प्रांगणात संमेलनस्थळी 100 कलाकार नांदी सादर करणार आहेत. रविवारी दिनांक 26 जानेवारी रोजी सायंकाळी 4 वाजता भव्य नाट्य दिंडीही काढण्यात येणार आहे. प्रोफेसर कॉलनी चौक, प्रेमदान चौक, माऊली सभागृह ते पेमराज सारडा महाविद्यालय प्रांगण संमेलनस्थळी ही नाट्यदिंडी दाखल होईल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखे राज्याच्या राजकारणात इतका दीर्घकाळ एखाद्या राजकीय पक्षाचे नेतृत्व अन्य कुठल्याही राजकीय नेत्याने केलेले नाही, हे सत्य आहे. आपल्या निर्भीड, बेधडक आणि सडेतोडपणा हे त्यांच्या अंगी असलेल्या गुणांमुळे तसेच प्रेमळ व तितकाच मायेचा आधार देणाऱ्या स्वभावासाठी शिवसैनिक आपले दैवत मानत. त्यांचा शब्द म्हणजे शब्द असत. त्यामुळे इतका दीर्घकाळ त्यांनी मराठी जनतेच्या हृदयावर राज्य केले. असा नेता पुन्हा होणे शक्य नाही, असे प्रतिपादन शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम यांनी केले. शिवसेनेच्या वतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त माळीवाडा येथे त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शहरातील जुने कोर्ट जवळ एका युवकावर मध्यरात्री कोयत्याने हल्ला करून गंभीर दुखापत करण्यात आली. तसेच त्याच्या घराबाहेर उभ्या चारचाकी वाहनाची तोडफोड करण्यात आली. आरिफ गयासुद्दीन शेख असे जखमी युवकाचे नाव आहे. त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून उपचारादरम्यान त्याने दिलेल्या जबाबावरून 8 जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मयूर साठे, अनिकेत साळुंखे, आदर्श साळुंखे, राहुल रोहकले, आयान शेख, अब्दुल समद शेख, गणेश भुजबळ अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहे. महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाला दिलेली स्थगिती हटवण्यासाठी राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने आज शहरात जोरदार निदर्शने करण्यात आली. तर एका महिलेला टार्गेट करून त्याच्या विरोधात अश्लील वक्तव्य आणि टीका करणाऱ्या विकृतींचा यावेळी निषेध नोंदवण्यात आला. जुने बसस्थानक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून तटकरे यांना पुन्हा पालकमंत्रीपद देण्यासाठी जोरदार निदर्शने करण्यात आली. काळ्या फिती बांधून युवती महिलांसह राष्ट्रवादीचे युवक कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.